नमस्कार, मी Vijaya Waman. कुबड्या घेऊन उभ्या राहिलेल्या प्रभावती घोगरे कधीपर्यंत Shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये तग धरू शकतात हा प्रश्न निर्माण करणं गरजेचं आहे. संगमनेरकडून बाळासाहेब थोरात आणि दक्षिणेकडून निलेश लंके या दोघांची ताकद घेऊन प्रभावती घोगरे या विखेंच्या विरोधात प्रचार तर करतात, पण पुढे काय? मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही लोकांना थोरातांकडे पाठवणार आहात की लंकेंकडे पाठवणार आहात? शेवटी मतदारसंघातील प्रश्न तुमची तुम्हाला सोडवायची. मग एखादी अर्धी प्रचार सभा जर थोरात किंवा लंके यांची Shirdiमध्ये झाली तर त्याला प्रचार म्हणतात. मात्र वारंवार बाहेरचे नेते आयात करून प्रचार घेऊन त्यांना भाषण करायला लावून वातावरण निर्मितीचा प्रयत्न जरी केला तरी हाताशी यश कितीसे येणार? प्रियंका गांधी यांच्या निमित्ताने जातीयवाद उफाळण्याचा प्रयत्न आज Shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये झाला का हा प्रश्न. मुळात Shirdi हा मतदारसंघ असा आहे की या मतदारसंघामध्ये सर्व जातींना धरून विखे यांनी आजपर्यंत राजकारण केलं. ते कसे तर मुळात Shirdiचे साईबाबा आणि त्यांच्यासोबत जोडलं गेलेलं एक वाक्य, सबका मालिक एक है. Shirdi देवस्थानच्या माध्यमातून अनेक लोकांना आपल्या पोटापाण्याची सोय करता आली. तिथे अनेक छोटे मोठे व्यवसाय चालतात आणि हे व्यवसाय करणारे फक्त हिंदू किंवा फक्त मुस्लिम मुळात नाहीयेत, तर सर्व समावेशक वर्ग या ठिकाणी आपला छोटा मोठा व्यवसाय करत आहे. तो आज उद्या किंवा पाच वर्षांपासून नाही तर गेली कित्येक वर्षांपासून हे लोक Shirdiमध्ये व्यवसाय करतात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ही गोष्ट. महाराष्ट्र असो किंवा आपला देश असो, कुणाचीही दादागिरी कुणाचीही दडपशाही खूप काळापर्यंत चालत नाही. आज ना उद्या लोक एकतर मतदानाच्या रूपाने किंवा कायदा सुव्यवस्थेचा आधार घेऊन आंदोलन करून त्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवत असतात. पण गेली पन्नास वर्षे इथे जर विखे यांची सत्ता आहे तर इथे एक तरी केस विखेंच्या बाबतीत जाती धर्माला धरून लोकांनी उचललेली दाखवा आणि थेट मुद्दा, आणि या मुद्द्याला मुद्द्यानेच काउंटर होऊ द्या. आता या पलीकडे जाऊन आणखी एक प्रश्न याच मतदारसंघातून मला विचारला जातोय, तो म्हणजे दक्षिणेकडे असताना तुम्ही विखेंच्या विरोधात बोलत होता आणि उत्तरेकडे मात्र तुम्ही विखेंची बाजू घेऊन बोलता. तर त्या सर्वांसाठी मी तेव्हाही सांगते की मी तेव्हाही विरोधात किंवा बाजूने बोलत नव्हते. उलट परिस्थिती सध्या आता नगर उत्तरमध्ये पाहायला मिळते. उत्तरेत विखेंचं राजकारण गेल्या पन्नास वर्षांपासूनच आहे. ते राजकारण फक्त राजकारण नाहीये तर त्यासोबत विकासाची जोड आहे. आजपर्यंत जातीयवादावरून विखे यांच्यावरती आरोप झालेले नाहीत किंवा स्थानिक लोकांनी आरोप केलेले नाहीत. उलट पक्षी असे काहीसे आरोप संगमनेरमध्ये ऐकायला मिळत असतात. असो, मुद्दा इतकाच आहे की प्रभावती घोगरे या बाहेरील बड्या नेत्यांना आपल्या मतदारसंघामध्ये बोलावून त्यांच्या सभा लावून तुम्ही फक्त वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करू शकतात. मात्र पुढील पाच वर्ष जर या मतदारसंघामध्ये तुम्हाला टिकून राहायचंय, राजकारणामध्ये टिकून राहायचंय, तर मग विकासाचं व्हिजन असणं गरजेचं आहे. आजपर्यंतच्या तुमच्या कोणत्या प्रत्येक सभामध्ये तुम्ही म्हणालात की मी मतदारसंघामध्ये हे हे विजन घेऊन आले? तुम्ही फक्त म्हणतात यांनी या संस्था लाटल्या, यांनी या संस्थांवरती कब्जा केला, यांनी या कारखानदारांचे पैसे दिले नाही.
यांनी या कामगारांचे पैसे दिले नाही. या व्यतिरिक्त तुमचा मतदारसंघातील प्रचाराचा मुद्दा तरी काय हो काकी? उत्तर आहे. तुम्ही Shirdiतील लोकांना पुढील पाच वर्षांमध्ये काय देणार आहात? उत्तर आहे. तुमचा आणि पक्षाचा किंवा तुमचा वैयक्तिक मतदारसंघाचा वचननामा, जाहीरनामा शिर्डीकरांनी ऐकलाय का हो? हाही प्रश्नच आहे. यासोबतच आणखी अनेक प्रश्न आहेत जे Shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये उपस्थित केले जातात. मात्र या व्यतिरिक्त प्रभावती घोगरे यांचे वैयक्तिकरित्या मतदारसंघामध्ये पकड किती आहे, लोक तुमच्या प्रचारासाठी ऍक्टिव्ह किती आहेत, एक ग्रामपंचायत सोडली तर तुमच्या हातात किती ग्रामपंचायती आहेत, यावरही उत्तर देणं गरजेचं आहे. आणि म्हणे काय तर लोक दडपशाहीला घाबरून प्रचाराला येत नाही. खरंच इतका केविलवाणे मुद्दा घेऊन तुम्ही तुमच्या प्रचारामध्ये कमी असलेली बाजू झाकू पाहतायत का? हा सुद्धा माझा प्रश्न आहे. खरं तर सभा कोणाची असो, भाडोत्री यंत्रणा लावणे हा पॅटर्न महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोन्हींचाही राहिलाच आहे. ती भाडोत्री यंत्रणा सुद्धा तुमच्या Shirdiमध्ये तुमच्या बाजूने प्रचार करण्यासाठी येत नाही का? हा प्रश्न सुद्धा घोगरे काकी तुम्हाला आता मतदारसंघातून विचारला जातो. आता राहता राहिला विषय प्रभावती घोगरे यांना मिळत असलेल्या बॅक सपोर्टचा. सध्याच्या घडीला बदललेल्या राजकारणामध्ये ज्या पक्षांच्या नेत्यांच्या कुबड्या घेऊन प्रभावती घोगरे आज मैदानात उभ्या राहिल्यात, त्या पक्षातील नेते आणि स्वतः प्रभावती घोगरे त्या पक्षात किती काळ राहतील हा प्रश्न नाही का पडला? पुढे जाऊन आणखी दोन ते तीन वर्षांनी जर समजा पवार यांनी शिंदेसोबत युती केली तर काय निलेश लंके कुठे असतील? एकदा सरकारमध्ये ते सहभागी झाले की मग लंके आणि घोगरे हे तर विरोधक होतील. आणि घोगरे काकी तुम्ही आज काँग्रेसमध्ये आहेत, पुढे जाऊन तुम्ही काँग्रेसमध्येच टिकून राहणार याची गॅरंटी कोणी देईल? निलेश लंकेंच्या पुढे जाऊन तुमचे जर विरोधक होणार असतील किंवा झाले, म्हणजे हा अंदाज लावला जातोय, हा जर तरचा विषय जरी असला तरी अशक्य सुद्धा काहीच नाहीये. आणि हे सांगण्यासाठी मला कुठल्याही वेगळ्या ज्योतिषाची गरज नाहीये. त्यामुळे वैयक्तिक प्रभावती घोगरे या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी किती सक्षम आहेत, त्यांचा मतदारसंघासाठी जाहीरनामा काय आहे, पुढील पाच वर्षात त्या मतदारसंघातील जनतेला काय देणार आहेत, या मुद्द्यांवरती जर त्यांनी प्रचार केला तरच प्रभावती घोगरे या पुढच्या दोन दिवसांमध्ये तग धरू शकतात. अन्यथा दडपशाही, गुंडगिरी या गोष्टींचा सामना कधीही व्हाईट कॉलरचा व्यवसाय जॉब करणाऱ्या व्यक्तींना याचा सामना करावा लागत नाही. आणि जे जे दडपशाही, गुंडगिरी अशा शब्दांचा वापर करून निवडणुकांच्या मैदानात येण्याचा प्रयत्न करतात ते ठराविक व्यक्तींचे मुद्दे घेऊन फक्त प्रचार केला जाऊ शकतो किंवा प्रचार तुम्ही करू पाहतायत, त्याला कुठलंही लॉंग व्हिजन नाहीये. आणि हा माझा मांडला गेलेला एक अंदाज असो. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? माझा एक सरळ साधा प्रश्न आहे, तुम्ही देशाचे असो किंवा राज्याचे असो, गृहमंत्री म्हणजे राज्याचे गृहमंत्री यांना जेलमध्ये जाताना बघितले, बडे बडे नेते यांना जेलवारी करताना बघितली. मग इथे जर समजा एखाद्या व्यक्तीचं खूप दहशत आहे, खूप गुंड आहे किंवा खूप वातावरण निर्मिती झाली आहे, त्या व्यक्तीवरती वारंवार लोक विश्वास टाकतील का? आणि मी पुन्हा सांगते, दक्षिण आणि उत्तर हे दोन्ही मतदारसंघ वेगळे आहेत. दोन्ही मतदारसंघामध्ये विखेंचा असलेला दबदबा वेगळा आहे. दक्षिणेत ते घडणार होतं, ते घडलंच. उत्तरेत ते घडणार नाहीये, तर कसं घडणार नाहीये हे मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. अर्थात तुम्ही मतदार आहात, सुज्ञ आहात, तुम्हाला जे योग्य वाटेल तेच करा. जय महाराष्ट्र.